नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आज अशीच व्हिडिओला सुरुवात केली ताईंनो. रात्री आलेच गावावरून, एवढी थकलेली, आज खूप उशिरा उठले आणि जेवण झालं बघा. दिदीला वांगा आणि बटाट्याची भाजी अशी नुसती फक्त टमाट्याची प्युरी करून बनवली, रेसिपी घेतली नाही. डाळ बनवली, कांद्याची पात बहिणीने काल दिलेली गावची कांद्याची पात बनवली यशला, आणि भात भात झाला, चपाती वगैरे यशला मी आता पहिले जेवायला दिलं आहे. आणि ही अशी झाली भाजी. अजून माझं सोमवारचा उपवास फराळाचं व्हायचं आहे, काहीतरी बनवेल साबुदाणा वगैरे. तर शेंगदाणे काढून ठेवले भांड्यात, मिक्सर इथंच आहे. तर आता बनवायला घेते. ही भाजी काढून घेते आणि कढई घासून यात साबुदाणे बनवून घेते थोडेसे, आणि नंतर भेटते. गावचा खूप पसारा पडलेला अजून, चपात्या वगैरे सगळंच झालेलं आहे. आता फक्त ताई किचन वगैरे आवरून गेलेत बघा, भांडी बिंडी सगळं झालंय. तर जे माझं निघेल पसारा तुम्ही आवरून घेईल. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. संध्याकाळचे 8 वाजले आणि आत्ता तुम्हाला मी दाखवले. सकाळी फक्त तुम्हाला दाखवलं की वांग्याची भाजी, कांद्याची पात, डाळ भात वगैरे बनवलेलं. खूप दमून आले, लेट झालेलं उठायला आणि लेट काम चालू केलं. तर कुठली रेसिपी घेतली नाही, काही नाही, जे होतं ते बनवून वगैरे पटापट सगळ्यांना दिलं. आणि आता बघा जो गावावरून आणलेला पसारा इथे बाहेर काम चालू बघा, लाकडी काम चालू आहे सगळं काही. दरवाजे लावते, खूप आवाज येतोय, तुम्हाला दाखवते. हा एवढा गोंधळ आहे बाहेर बघा सगळं असा हा, आणि सगळं घरात सगळे धूळ येते पूर्ण. असे लाकडी काम चालू आहे तिथे. शेवटी दरवाजा लावून घेतला, डोळ्यात जात आहे ते बारीक बारीक भुसा डोळ्यामध्ये जातोय आणि घरात पण येते सगळं. चला असू दे. बघा आता गावावरून काय काय आणलं ते तुम्हाला दाखवलंच नव्हतं मी. मेन म्हणजे मी काढलंच नव्हतं. विचार केला कधीच सकाळचं काम आवरेल आणि एक करेल, नाही झालं. पण आता संध्याकाळी दिवाबत्ती वगैरे सगळं करून मग आता हे रिकामं केलंय, पिशव्यांमध्येच होतं. आता काढते आणि तुम्हाला काढून ठेवलंय, तुम्हाला दाखवते काय काय दिलेत बहिणीने. हे बघा, हा ओला लसूण दिलाय. हा मी असं टपामध्ये खाली कपडा टाकलाय, म्हणजे कचरा नको व्हायला, ओल्याचा कचरा पडेल. टप भरून तो लसूण दिलाय. ओले नारळ, पपया, पिकलेली पपई का आपली लगेच मी सकाळी एक टरबूज घेऊन दिलं निफाडमधूनच. फ्लॉवर, कोबी, बघा याच्यावर केस आलेत माझे विंचरले. वांगी, कोबी, आळूची पानं, हिरवी मिरची आणि गवती चहा वगैरे तिने मला असं कापून उन्हामध्ये सुकून दिला तिथेच बघा. आणि यामध्ये कुरडाया वगैरे, कुरडाया पापड मी तळलेत काही, दीदीला आवडतं थोडेसे तळून ठेवले पापड, तांदळाचे, नाचणीचे पापड, बाजरीचे पापड्या आणि कुरड्या वगैरे असं हे सगळं दिलं आहे. हे झालं. आणि हे आंबे आज पुन्हा आलेत, आता आमरस बनवायचा याचा. पहिल्यातले संपले, आज पुन्हा आलेत. आंबे खूप छान आहे खायला, मी पहिले सांगितलेलं व्हिडिओमध्ये, खूप सुंदर आहे आंबे.
आणि बघा, ही एवढी मोठी गोणी भरून कांदे दिले तिने, ओले कांदे. आता मला हे खाली करायचे आहेत, नाहीतर तर दाजींचा मला सकाळपासून 2 वेळा फोन आलाय की कांदे गोणीमध्ये ठेवू नको, नाहीतर मग घाम पकडेल त्याला. कसला भारी कांदा आहे बघा ताईनं, एक नंबर एकदम. कलर किती भारी, असं वाटतं लाल कांदे ते, पण उन्हाळ कांदे ताईनं. आता हे मी सगळे असे खाली ओतून घेते, निवडून टपांमध्ये भरून ठेवते. आता ते कांदे वगैरे करायला वेळ लागेल, कचरा होईल. इकडं सगळा पसारा आवरून गेला. आज माझा ट्रायपॉड तुटलाय थोडा या बॉक्समुळे, कारणीभूत हा बॉक्स आहे, याला पहिला आज काढणार आहे. इथे तुटलाय माझा, वांदे झाले कॅमेरा लावायचे. सगळं आवरून घेतलंय आणि आता हा पसारा पहिला उरकवते, भाज्या वगैरे फ्रीजमध्ये घालते, नंतर कांद्याची गोणी खाली करते. का तर मला हाताने उचलता येणार नाही, बघते तो पण साहेब आले तर ठीक. आणि तिकडे राहिले भांडे लावायचे, एक जाळीभर भांडे राहिले. आणि आता ताई गेल्यात 4 दिवस सुट्टीवर, 4 दिवस सुट्टीवर गेले गावी, त्यांच्या भावाची वास्तू शांती आहे, त्या गेल्यात. मग आता 4 दिवस कामाचा लोड पण माझ्यावर आहे. असू दे, चालतंय. आता त्यांना पण जाणं येणं आहे, जशी मी जाते तसं त्यांना पण जायला पाहिजे. ठीक आहे, असू दे. चला पटापट भांडी लावते आणि मग इकडचा पसाऱ्याला येतेत मी. हे बघा, हे सगळे कांदे असे गोणीमधून खाली ओतले. आता ह्या टपामध्ये थोडेसे मोठे, तिकडे थोडेसे छोटे, असे वेगळे वेगळे करून ठेवते, कारण मोठे कांदे पटकन संपवायला लागतात. साहेबांचं चाललंय निवडायचं काम. हे असं बघा पसारा, कारण म्हटले पंखा बंद ठेवला, कचरा झाला तर एकच साईडला होईल. आता एवढे कांदे भरपूर दिवस जातील नाही का साहेब? तर चला ताई, पंखा बंद केलाय, आता एसी लावून देते, म्हणजे कचरा एकच जागेला राहील, नाही तर पंख्याने सगळा घराच्या बाहेर पण जातो कचरा आणि पूर्ण घरभर होतंय. एसी लावून दिले तर आतल्यात काम करायला होतंय सगळं. आता ते आवरून घेते. बघा एवढा पसारा पडलाय तो, इकडे तिकडे ठेवला तर बरं, नाही तर मग ना सकाळी उठलं की हे कामं ते कामं होतात. तर चला ते आवरून घेते आणि भेटते आता तुम्हाला यानंतर काय असेल रुटीन त्याबरोबर. चला तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली, आज लवकर केली. तर तुम्हाला दाखवलं 7:30 वाजले. देवपूजा वगैरे नाही झाली, कारण तिकडे दीदी झोपलेली, AC लावलेली, सगळं बंद आहे. फक्त तुळशी मातेला पाणी घातलं आहे आणि मी आता इथे ठेवलं आहे चहा. आणि साहेबांचे सफेद कपडे भिजवायचे म्हणून गरम पाणी लावून दिलं आहे टपामध्ये, की ते माझा चहा वगैरे घेऊपर्यंत टप भरेल, मग कपडे भिजवायला होते. तर चला आता गुळाचा चहा बनवायचा आहे. हे बघा, पावडर आणि गवती चहा अगोदरच टाकून उकळायला ठेवून दिलेला, दूध गरम झालेलं इकडे.
गरम दूध टाकलं की मग छान होतं. इथे मी बाजरीचं पीठ दळून आणलं आहे. खूप दिवस झाले बाजरीची भाकर खाल्ली नाही, मग हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, चाळून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर आता गुळाचा चहा घ्यायचा आहे. गुळाची पावडर काढून ठेवली. चहा चांगला उकळला आहे बघा. आता दूध घातलं की चांगलं उकळू द्यायचं आणि गुळाची पावडर जितकी पाहिजे तितकी. आज मी थोडीशी जास्त घेतली चमचा भरून. काल आपल्याकडे ताई आल्या त्या भारती ताई, त्या पण बोलल्या मला तुमच्यासारखा गुळाचा चहा. त्या चहा घेतच नाही, त्यांना पण शुगर आहे, पण गुळाचा चहा त्यांना आवडतो. मला बोलल्या तसा बनवून द्या. बघा झालं तर आपलं फक्त खलवून घ्यायचे. गोळ पण वितळून जातो आणि चहा पण फुटत नाही. चला, इथे राजमा भिजून ठेवला यशला. तर त्यांना या तुम्ही पण चहा घ्यायला. आता चहा वगैरे घेऊन सफेद कपडे भिजवते आणि ते दाखवते. पुन्हा एखाद्या कोणत्या नवीन ताईला बघायचं असेल तर कसे सफेद कपडे भिजवते मी ते दाखवते. पहिला चहा घेते. हे बघा, साध्या कपड्यांची मशीन लावली मी 1 तास 21 मिनिटावर. हे साधे कपडे होत आहे तोपर्यंत आता इकडे हे सफेद कपडे भिजवायचे. त्यासाठी मी टपात गरम पाणी काढले आणि कपडे आणून ठेवले इथे. तर आता हे भिजवते, काय काय टाकते दाखवते ताईनं तुम्हाला. हे बघा, असं हाताला सोसेल एवढं गरम पाणी घेतलंय मी इथे. आणि ही आपली सर्फ एक्सेलची पावडर आहे, ही एक मोठा चमचा भरून टाकते. सर्फ एक्सेलने चांगले पटकन कपडे निघतात. आणि आपलं एरियलचं लिक्विड आहे ते एक चांगलं कप भरून लिक्विड, कारण 2 तास भिजवायचे कपडे म्हटल्यावर त्याला सगळं लिक्विड वगैरे जास्त घालते. हे आपलं वॅनिश, म्हणजे घामाचा वगैरे वास येत नाही कपड्यांचा, कारण 8 ते 10 शर्ट जमा झाले. हे कम्फर्ट होतं, वॅनिश इकडे वॅनिश बोलले ना अगोदर, हे वॅनिश आणि कम्फर्ट पण. हे वॅनिश टाकले चांगलं एक कप भरून. आणि रिंचं आलं. एवढी एक बॉटल मी 3 वेळा कपड्यांना वापरते. तर आता ही लास्ट एवढी. हे सगळं असं चांगलं मिक्स करून घ्यायचंय.
आणि कपडे बघा एवढे घाण असतात, कॉलर वगैरे खूप घाण असतात. तर हे असे भिजून ठेवले ना, 2 तासभर कपडे भिजवले एकदम छान निघतात. हे बघा, सफेद शर्टांची अशी एका दिवसात एवढी वाट लागते. एकच दिवस घालतात साहेब, पण खूप बाकी कुठंच काय होत नाही, फक्त कॉलर खराब होतात. तर आता हे सगळे असे भिजवून घेते आणि नंतर मग 2 तासावर मशीन लावते. हे बघा, दीदीला बनवायचं आहे आमरस. आज पहिलाच आमरस होतोय. कापून खाल्ले 2-3 वेळा. आणि बऱ्याच ताई विचारतात कसे काय, तर ताई 3 क्वालिटी आहे यांच्या आंब्यांमध्ये. मी रात्री विचारलं त्या ताईंना, तर ते बोलले 800 रुपये डझन, 1000 रुपये डझन आणि 1200 रुपये डझन असे 3 क्वालिटीचे आंबे आहे. आता हे तासभर चांगले मी तासभर पाण्यात भिजून ठेवले होते. आता हे काढून घेते. आणि भेंडीची भाजी, ही भेंडी आता चांगले 8 दिवस झाले फ्रीजमध्ये होती. आता हिला चांगलं थोडा पाण्यात ठेवते, नंतर तिला बनवते भेंडीची भाजी. तोपर्यंत आमरसाची तयारी करून घेते. हे बघा, आता इकडे पीठ मळून झालं, हे भेंडी धुवून ठेवली आणि इथे राजमा या छोट्या कुकरला लावलाय, कारण मोठ्यामध्ये मी भात लावलाय. या स्टीलच्या कुकरमध्ये डबा बसत नाही. आणि जी सकाळची पिशवी होती दुधाची ती गरम केली. हे रात्रीचं हे थोडंसं राहिलं आहे, हे आत्ताची पिशवी सकाळची. तर हे राजमा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि एक तांब्याभरून पाणी घातलं यामध्ये, थोडंसं मीठ. ताईनं मी आज ट्रायपॉड अजून लावला नाही इथे, कारण देवपूजा करायची बाकी आहे. थोडंसं मीठ घातलं आणि थोडंसं तेल घातलं, म्हणजे पटकन तेलाने शिजेल. आता याला झाकण लावते आणि चांगले 6 शिट्ट्या करते मी याच्या, तेव्हा चांगला मऊ शिजेल. हे बघा, झाकण लावलं आहे आणि आता माझी देवपूजा वगैरे होईपर्यंत आरामात कुकर शिट्ट्याहून गार होतोय. त्याच्या चांगल्या 6 शिट्ट्या तरी आरामात करून घेते. चला आता देवपूजा करते.
हे बघा, भेंडी वगैरे कापून घेतली. आणि आज ताईनं पीठ आज एकदम परफेक्ट झालं, एक थोडं पण भांड्याला चिकटलं नाही. बघा, हे असं पीठ काढून मी कांदा टाकलाय त्यामध्ये. आज एकदम परफेक्ट झालं. 2 दिवस जरा थोडी गडबड होत होती. आता दीदी बोलली भेंडी नको आहे, मग हे काल बटाटे उकडलेले होते फ्रीजला, ते बटाट्याची भाजी करायची. तर बघा आता 3 कांदे कापले मी, टाकले यामध्ये, मिरची पण टाकून दिली आणि हा थोडासा लसूण, हे बघा थोडासा लसूण आणि कोथिंबीर ही पण यातच टाकून देते आणि याचं झाकण लावून देते. आता भेंडी कॅन्सल आणि बटाट्याची पिवळी भाजी. तर आता हे चालू करते बघा. बघा किती बारीक झाले लगेच. हे बघा, बस झालं एवढं भाजीसाठी. तर आता बटाटे सोलते आणि भाजी बनवायला घेते. बटाटे कापून ठेवले आणि कांदा बघा एकदम बारीक झाला. ब्लेड काढून ठेवलं मी, एकदम छान बारीक झाला आहे एकदम कांदा. आता इथे तेल घालते थोडंसं आणि मोहरी टाकते. मोहरी तडतडू देते चांगली फास्ट गॅसवर. ते जिरं टाकते आणि हा कापून ठेवलेला कांदा सगळा, हा कांदा टाकते. कढीपत्ता नाही आणला मी, किती बारीक झाला बघा. मला थोडंसं काढून घ्यायचं भाजीला, पण परतून घेणार आणि मग काढून घेणार मी. मिरची वगैरे आताच बारीक केली. मला थोडा दीदीला भात पण फ्राय करायचा आहे, परतून घेते चांगला. म्हटले आंबे सोलून घे. आंबे एकदम कडक आहेत बघा. मी सगळे फक्त वरवर सालं काढून घेतली, वरवरच काढायचे सुरीने, पटापट होतात. आणि नंतर मग कापून मिक्सरला घालणार आहे. हे बघा, सालांना जास्त मांस नाही राहू द्यायचं, वरवरच असे धरून काढायचं, मग पटकन होतं जरा असं. हे बघा, काही नसते मांस वगैरे काही नसते, एकदम कडक आहेत आंबा, छान आहे असं. ज्यांना घ्यायचं असेल ज्या ताईंना त्यांनी बिंदास घेऊ शकता, कारण मी स्वतःच घरी वापरते, एकदम छान आहे बघा. अजिबात काळा वगैरे नाही मध्ये कुठे, खराब पण नाही. आता हे कापून घेणार आहे आणि मिक्सरला बारीक करणार आहेत. असा खूप तयार नाही घ्यायचा आंबा, जरा कच्चा असेल ना तर काळा वगैरे नाही निघत मग आतमध्ये. तर चला आता पटकन याचा आमरस बनवायला घेते.
ताईंनो, यापुढील व्हिडिओ जो आहे तो उद्याच्या भागात येईल. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.